जागते मना मनात भिडते एका सुरात, जय जय महाराष्ट्र हो, दुमदुमते हीच घोषणा. शिवसेना, शिवसेना. एकनिष्ठ वचनबद्ध, भले क्रांती भले युद्ध, आणू आम्ही सुराज्य, हृदयातून हीच भावना. शिवसेना, शिवसेना.
खानापूर आटपाडी तालुक्याचे युवा नेते स्वर्गीय माजी आमदार अनिल भाऊ बाबर यांचे सुपुत्र माननीय श्री सुहास भैया अनिल भाऊ बाबर यांची प्रचंड प्रचंड मताधिक्याने निवडून देऊन आमदारपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक समस्त ग्रामस्थ रेणावी.
शिकवण रक्तात आमच्या दिघे साहेबांची.